Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. सध्या कामाचा भरपूर लोड आहे आणि ऑनलाईन क्लासेस पण आपले चालू आहेत, त्याच्यामुळे थोडासा कमी वेळ भेटतोय व्हिडिओ बनवायला. पण जो पण महत्त्वाचा विषय येईल त्या विषयावरती मी रोज एक व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतोय. आज क्लास चालू असताना जो महत्त्वाचा विषय होता की सगळ्या ताई आहेत त्यांनी एक प्रश्न केला होता की दादा, तब्येत जास्त असेल तर आपण कुठला ब्लाऊज आणि कसा बनवला पाहिजे, जेणेकरून आमच्या मनातली भीती जाईल आणि कस्टमरला सॅटिस्फॅक्शन होईल की व्यवस्थित ब्लाऊज बसेल असं. तर आज त्याच विषयावरती मी तुम्हाला एक ब्लाऊज त्या विषयावरती मी तुम्हाला महत्वाची माहिती सांगणार आहे आणि एक ब्लाऊज तुम्हाला मी कटिंग करून दाखवणार आहे, जेणेकरून तुमच्याकडे जर असं तब्येत जास्त असेल किंवा हेवी साईजचं कस्टमर आलं तर तुम्ही न घाबरता कुठला ब्लाऊज आणि कशा प्रकारे ब्लाऊज बनवला पाहिजे, कसा कटिंग केला पाहिजे, कसा शिवला पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय की जर तब्येत जास्त असेल, एखाद्या कस्टमरची तब्येत जास्त असेल तर अशा वेळेस आपण स्वतःहून सजेस्ट करायचं. कधी कधी काय होतं की आपल्याकडे कस्टमर आलं आणि तिची तब्येत जास्त असेल तर आपण कन्फ्युज होतो, हा ब्लाऊज शिवायला घेऊ का नको घेऊ, किंवा जर घेतला तर बरोबर बसेल का, कम्फर्टेबल बसेल का, शोल्डर बसतील का, म्हणजे बरेच प्रश्न मनामध्ये येतात, एक भीती निर्माण होते की ब्लाऊज घ्यायचा की नाही घ्यायचा. ते बरेच अशा ताई आहेत ज्यांनी मला कमेंटमध्ये सुद्धा सांगितलं आणि ऑनलाईन सेशनमध्ये सुद्धा त्यांनी मला सांगितलं का दादा असा असा प्रॉब्लेम, प्लीज काहीतरी परमनंट असं सोल्युशन सांगा. तर आपण काय करायचं, जेव्हा आपल्याकडे असं कस्टमर येईल त्यावेळेस आपण सांगायचं की ताई तुम्ही फोर टक्स ब्लाऊज घाला, तुम्हाला कम्फर्टेबल बसन, पण तब्येत जास्त असल्यानंतर ब्लाऊज बनवायचा कसा आणि ब्लाऊजचं जे मेजरमेंट आहे ते परफेक्ट घ्यायचे. मी आज सेशनमध्ये सांगितलं की जाड माणूस असेल तर, तब्येत जास्त असेल तर मी स्वतः माप घेऊन दाखवले. एक लेडीज होत्या त्यांची तब्येत भरपूर आहे, त्यांचं माप घेऊन मी दाखवलं की कशा पद्धतीने माप घ्यायचं जेणेकरून आपल्याला, कारण ऑलरेडी त्यांनी अंगात घातलेले ब्लाऊज असेल किंवा ड्रेस असेल तो जर कम्फर्टेबल नसेल तर आपल्याला माप व्यवस्थित भेटत नाही. तर त्या विषयावरती आपण आज कटिंग करणार आहे. आपण आज जो ब्लाऊज तुम्हाला मी कटिंग करून दाखवणार आहे फोर टकचा, जो खूप अशा सगळ्या छोट्या छोट्या बारीक टिप्स आहेत मी तुम्हाला सांगणार आहे. ते माप जे आहे ते उंची साडे सोळा आहे, स्लीवचं माप आहे साडेनऊ सोळा इंच आहे, आर्मोलचं माप वीस इंच आहे. म्हणजे ते आता बघा चाळीस आणि चव्वेचाळीस, चाळीस चव्वेचाळीस ही चेस्ट आणि अप्पर चेस्ट माप आहे आणि कमरेचं माप चाळीस आहे. म्हणजे जर बघायला गेलं तर छातीपासून तर अप्पर चेस्ट पर्यंत जवळजवळ तब्येत त्यांची बॉडी सारखीच आहे. चाळीस, चव्वेचाळीस आणि पुन्हा चाळीस अशा प्रकारे त्यांच्या त्यांचं माप आहे ब्लाऊजचं. तर अशा वेळेस आपण फोर टक्स ब्लाऊज बनवायचा, आपण कशा पद्धतीने बनवायचा. त्या कस्टमरचा एक प्रॉब्लेम असा पण आहे की अंगात ब्लाऊज घातल्याच्या नंतर ते हा जो पोर्शन आहे हाताचा हा मोठा आहे, खाली इथे खूप असं जाड असल्यामुळे हा पोर्शन मोठा आहे. आर्मोलचं माप बारीक आहे, माप आर्मोलच्या मापापेक्षा हा पोर्शन खूप मोठा आहे त्यांचा. तर अशा वेळेस आपण कटिंग कशी करायची हे आज आपण बघणार आहे. ज्यांनी कोणी पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असेल त्यांनी बाकीचे व्हिडिओ जाऊन बघा, कमेंट वाचून बघा की तुम्हाला कळेल की आपण कशा पद्धतीने शिकवतोय, कशा पद्धतीने समजावून सांगतोय. जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून त्यांना पुढे भरपूर काही शिकायला भेटेल. तर बघूया आपण आज ब्लाऊज कटिंग कसा करायचा मोठ्या साईजचा. आणि सर्व ताई आहेत त्यांना एक विनंती आहे की तुम्ही जे प्रॉब्लेम संदर्भात मला कॉल करता तर प्रॉब्लेम काही नाही आहे, फक्त जो दुपारचा वेळ असतो तो क्लासचा असतो, संध्याकाळी असतो, जो आपले क्लायंट येतात त्यांच्यासाठी वेळ असतो. त्यासाठी प्लीज तुम्ही एक तर सकाळी किंवा संध्याकाळी कॉल करत जा किंवा दिवसभरात मला मेसेज करून ठेवत जा. मी बघितल्यानंतर माझ्या वेळेनुसार मी रिप्लाय देईन, कारण ऑनलाईन क्लासेसमध्ये मी असल्यानंतर मी कॉल अटेंड करत नाही. दुसरी गोष्ट अशी की जे पण जे पण ज्या पण ताई मला जानेवारीसाठी कॉल किंवा मेसेज करते, तर जानेवारी बॅच फुल झालेली आहे, आपण फेब्रुवारीचे ऍडमिशन चालू आहे. आणि माझी एक आपली एक पद्धत अशी आहे की आपण जास्त ऍडमिशन घेत नाही, आपण लिमिटेड ऍडमिशन घेतो. कारण का प्रत्येक ताईला आपल्याला व्यवस्थित समजून सांगता आलं पाहिजे, जेणेकरून त्यांना सगळ्या गोष्टी व्यवस्थित कळाल्या पाहिजे. त्यामुळे मी ऍडमिशन हे नेहमी लिमिटमध्येच ठेवतो. त्यामुळे जानेवारी बॅच फुल आहे, आपण फेब्रुवारीमध्ये ट्राय करू शकता नक्की. त्यावेळेस जर ऍडमिशन झालं तर तुमचा मला नक्की आपण ऑनलाईन क्लासमध्ये सहभागी करून घेऊ. तर बघूया आपण फोर टक्स ब्लाऊजची कटिंग. हे आपलं माप आहे, साडे सोळा इंच उंची आपली, चाळीस इंच अप्पर चेस्ट आहे, फोर्टी फोर चेस्ट आहे, चा साडे एकोणचाळीस जवळजवळ चाळीस इंचच आपलं कंबर आहे, सोळाचा दंडघेर आहे आपला, साडेनऊची उंची आहे स्लीवची आणि वीस इंच आपला आर्मोले, फ्रंटचा फ्रंटचा गळा आठ आहे, बॅक साईड जे बॅक नेक आहे ती साडेदहा आहे. ज्यांचं पण ब्लाऊज अशा मापामध्ये असेल त्यांनी एकदा ही कटिंग नक्की ट्राय करा. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचंय, तर मी खाली सव्वा इंच मार्जिन ठेवले, कारण मी खाली पट्टी एक्स्ट्रा लावणार नाही, ही पट्टीच फोल्ड करून त्याला आपण टीप मारणार किंवा हात शिलाई करणार आहे. तर खाली आपण सव्वा इंच मार्जिन ठेवलेलं आहे जे आपण शिलाईमध्ये घेणार आहोत. त्यानंतर आपली जी उंची आहे ती उंची आपण टाकून घेणार आहे. आपली उंची किती आहे, साडे सोळा इंच आपली उंची आहे. हे बघा साडे सोळा इंच एवढा मोठा हा ब्लाऊज आहे मापाचा, माप एवढं मोठं आहे आपलं, साडे सोळा इंच आपली उंची आहे. तर आपण इथे शोल्डरची मार्किंग केली, वरती अर्धा इंच आपण शिलाईसाठी घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपली उंची टाकून झाली. त्यानंतर आता तर आपण गळा रुंदी आहे ती तीन इंच ठेवायची आणि पुढे आपल्याला शोल्डर पट्टी साडेतीन इंच ठेवायची. आता हे माप सुद्धा आपल्याला चेंज कसं करायचं ते जर जर माप आपलं बसला नाही तर हे माप सुद्धा आपल्याला कशा प्रकारे चेंज करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण इथे जो उतार आहे छातीचा मोंढा, आपल्याला छातीचा सहावा भाग जर घेतला आपण तर फोर्टी फोरचा सात सव्वा सात इंच माप येते आपलं. तर आपण सात इंच मोंढा खाली उतरवायचा आहे, सात इंच मोंढा खाली उतरवायचा आपल्याला. चेस्टची जी लाईन आहे ती टाकून घ्यायची.
आता आपल्याला अप्पर चेस्ट आहे चाळीस, चाळीसचा आपल्याला इथे चौथा भाग टाकायचा आहे दहा इंच, पुढे सव्वा इंच आपल्याला मार्जिन ठेवायचं आहे. त्यानंतर आपलं कंबर एकोणचाळीस हे आपण चाळीस ठेवूया, साडे एकोणचाळीस हे आपण चाळीस ठेवूया, कंबर सुद्धा आपण इथे चाळीस ठेवलंय. आणि पुढे जर आपण एक इंच टक्स ठेवला आणि सव्वा इंच आपण मार्जिन ठेवली तर आता छातीपेक्षा त्यांच्या पोटाच्या पोटाचा भाग आहे तो मोठा आहे, त्यामुळे हे माप क्रॉस होतो या साईडला. अशा वेळेस काय करायचं, आपण पाठीमागचा टक्स पूर्णपणे कमी करून टाकायचा आहे. टक्स मारला नाही तरी चालेल, मी पाठीमागचा टक्स पूर्णपणे कमी केलेला आहे, फक्त पाव इंचाचा टक्स ठेवलेला आहे, फक्त पाव ते अर्ध पाव इंचाचाच आपण पाठीमागे टक्स ठेवलेला आहे. तेव्हा हे माप जे आपलं सरळ केलेलं आहे आपण. त्यानंतर आपण फिटिंगची मार्किंग आपण टाकलेली आहे. इथे आपला छातीचा चौथा भाग आलेला आहे. आता आपण इथे जे शोल्डरचं माप घेतलं होतं त्याची आपण इथे लाईन टाकली आणि इथे एक इंचावरती आपण असा मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपण इथे मोंड्याचं माप टाकायचं बघा वीस इंच आहे. तर आता इथे आपण बघायचंय आपलं हे जे माप आहे हे वीस इंच एकवट येत आहे का. हे बघा आपलं माप आहे एकदम वीस इंच बरोबर आलेलं आहे. जर तुमचं वीस इंचाला कमी भरलं तर तुम्ही मोंडा खाली उतरवायचा आहे आणि जर तुमचं माप वीस इंचाला जास्त भरलं तर तुमचा हा जो मोंडा उतरवलाय ते माप तुम्हाला वरती घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही मोंडा उतरवायचा आहे आर्मोलच्या मापानुसार. त्यानंतर आपण हे बघा ही गळारुंदी तीन इंच का अडीच इंच पावणे तीन इंच आपल्याला गळारुंदी टाकायची टाकली, आपण गळारुंदी तीन इंच टाकलेली आहे बरोबर. आता त्यांचा जो गळा आहे पाठीमागचा तो साडे दहा इंच आहे. हे बघा साडे दहा इंच आपला पाठीमागचा गळा आहे. पण आता त्यांची जर उंची बघितली तर उंची खूप मोठी आहे आणि उंचीच्या मानाने गळा साडे दहा इंच त्यांना छोटा वाटतोय. तर अशा वेळेस मी तीन इंच रुंदी ठेवली कारण त्यांचं जे शोल्डर आहे ते खूप ब्रॉड आहे आणि पुढचे जे पुढचं जे शोल्डरची पट्टी आहे ती आपण साडेतीन इंच ठेवलेली आहे. रेडी ती आपल्याला तीन सव्वा तीन इंच भेटेल. तर अशा प्रकारे आपण बॅक साईडची मार्क मी थोडंसं एक्स्ट्रा मार्जिन ठेवलेलं आहे. तर आपण अशी बॅक साईड ठेवून घ्यायची. आता तुम तुम्हाला एक असं तुम्हाला एक महत्वाचा मुद्दा सांगायचा आहे. मी हा जो मोंढा खाली उतरवला आहे साडेसहा सात इंच, हा तुम्ही तुमच्या आर्मोलचं माप जर जास्त असेल तरच उतरवायचा आहे. जर आर्मोलमध्ये तब्येत कमी असेल तर तुम्ही हा मोंढा साडेसहा इंच उतरवायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्त उतरवायचा नाही. जरी खालचं माप असेल, खालच्या मापाबरोबर आपण जो बगलेतलं जे माप आहे, मोंढ्यातलं जे माप आहे ते सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. माझं जे इथलं मोंढ्यातलं माप आहे हे जास्त असल्यामुळे मी सात इंच उतरवलं आहे. तुमचं माप कमी असेल तर तुम्ही मोंढ्या सात न उतरवता सहा साडेसहा इंचच ठेवायचा आहे आणि तुमचं जे माप आहे त्या मापाप्रमाणे तुम्ही मोंढा खाली उतरवायचा आहे. आता आपण हे बघा इकडे बॅक साईड काढली, आता आपण इथे बॅक साईड ठेवायची अशी. बॅक साईड ठेवल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, आता ही जी लाईन आहे ह्या लाईन पासून खाली आपल्याला दीड इंचावरती मार्किंग करायची. दीड इंचावरती आपल्याला अशी मार्किंग करायची आणि इथे मार्किंग आपल्याला बरोबर रेष मारून घ्यायची. त्यानंतर आपण ही खाली दीड इंच मार्किंग केली, ही जी बंद बाजू आहे आपली गडीची त्या साईडने आपल्याला पूर्णपणे रेष मारून घ्यायची आहे तशी. त्यानंतर आपण शोल्डरचं माप सुद्धा आहे तसंच आखून घ्यायचे आणि इथे काय करायचं आपल्याला, इथे आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचंय आणि खालच्या साईडला सुद्धा आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. हे जे माप आहे हे फक्त ज्या मा ज्या माप ज्या महिलेचं ज्या ताईचं माप मोठं आहे, ज्यांच्या कस्टमरचं माप मोठं आहे त्याच्यासाठी आपण इथे अर्धा अर्धा इंच वाढवायचं आहे. रेग्युलर कटिंग जर असेल तर त्याचं माप कमी जास्त कसं होतं किंवा ती कटिंग कशी, ऑलरेडी एक व्हिडिओ टाकलेला आहे, जर माहिती नसेल तर मी पुढे जाऊन पुन्हा एकदा व्हिडिओ टाकेल. जे रेग्युलर माप आहे हे माप जास्त मोठं आहे म्हणून मी त्याप्रमाणे अर्धा अर्धा इंच इथं एक्स्ट्रा ठेवलेलं आहे. आणि इथे आपल्याला आर्मोलचा शेप असा आर्मोलचा शेप टाकून झाल्यानंतर आपल्याला इथे फिटिंगची जी मार्किंग आहे ती अशी करून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला बॅक साईड बाजूला करायची. सगळ्यात आधी आपल्याला फिटिंगची लाईन मारून घ्यायची अशी. आता हा आपल्याला फ्रंट साईडचा पुढचा पुढची जी बाजू आहे फ्रंट साईड ती भेटलेली. आता याच्यामध्ये चेंजेस कसं करायचं बघा. आपल्याला काय करायचंय, खालच्या साईडनी एक साईडला आपल्याला साडेतीन इंच आणि अडीच इंच मार्किंग करायची, ह्या साईडला आपल्याला अडीच इंच मार्किंग करायची आणि आपला जो योगपट्टी आहे योगपट्टीचा शेप देऊन घ्यायचा आपल्याला. योगपट्टीचा जो हा जो उतार असतो, हा जो शेप असतो तो बरोबर साडेतीन इंचावरती ठेवायचा आहे. शक्यतो सगळ्या ब्लाऊजला तुम्ही साडेतीन इंच ठेवलं तरी चालेल. तर अशा प्रकारे आपण योगपट्टीचं मार्किंग करून घेतलेली. आता आपण काय करायचंय, योगपट्टी कापून घ्यायची बाजूला. आपली ही फ्रंट साईड आपली जी फ्रंट साईड जी टक्स आपल्याला टाकायची ती बाजू आपल्याला भेटलेली आहे. आपण योगपट्टीचं सुद्धा खाली मार्जिन योगपट्टी सुद्धा आपण कापून बाजूला घेतलेली आहे. आता आपण हे जे माप आहे हे कसे टाकायचे, सगळ्यात आधी आपल्याला गळ्याचे माप टाकायचं. गळा आपला आठ इंचाचा आहे. सगळ्यात आधी आपण असं क्रॉसमध्ये आठ इंचाचं माप टाकायचंय आणि आपल्याला हा गळा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला आर्मोलचं माप आर्मोलचं माप टाकायचं आहे. आर्मोलचं माप कसं टाकायचंय, ही जी लाईन आहे ही आता मी मारलेली नाही, तुम्ही अशी आखून घ्यायची लाईन आणि त्यानंतर आपल्याला अर्धा इंचच आर्मोल छाटून घ्यायचं आहे आतमध्ये, बरोबर अशा प्रकारे. हे बघा अर्धा इंच आपल्याला इथे आर्मोल छाटून घ्यायचंय बरोबर. कटिंग विषयी आपण जे आज ऑनलाईन सेशन घेतलं खूप डीप मध्ये आज या विषयावरती जवळजवळ दीड तास या विषयावरती आपला जाड जाड तब्येत असन तर फोर टक्स कशा प्रकारे कटिंग करायचा हा जवळजवळ दीड तास आपला विषय चालू होता आणि सगळा विषय सविस्तर क्लिअर झालेला आहे. तर आता आपल्याला बघा सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो आहे तो काय आहे, खालचा टक्स. खालचा टक्स आपल्याला किती घ्यायचा आहे, तब्येत जास्त असल्यामुळे आपण चार पासून पुढे टक्स घ्यायचा आहे आणि आपल्याला टक्स किती घ्यायचा आहे इथे बघा, आपल्याला इथे टक्स घ्यायचा आहे दीड इंच. इथे आपल्याला दीड इंचाचा टक्स घ्यायचा आहे बरोबर. आता इथे आपण मार्जिन किती ठेवलेलं आहे, इथे आपलं ऑलरेडी सव्वा इंच मार्जिन होतं, आपण पुन्हा अर्धा इंच मार्जिन वाढवलेलं आहे. म्हणजे इथे आपण इथे हे आपण इथे एक्स्ट्रा ठेवलेलं मार्जिन याच्यात आपला पाव इंच टक्स होता, सव्वा इंच आपलं फिटिंगचं मार्जिन होतं, आपण पुन्हा अर्धा इंच वाढवलंय. अशा प्रकारे ह्या फिटिंगच्या लाईन पासून एवढं एक्स्ट्रा मार्जिन झालेलं आहे. तर आपण इथे दीड इंच टक्स ठेवलेला आहे. टक्सची उंची आपल्याला तीन इंच ठेवायची. इथे आपण टक्सची उंची ठेवलेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, गळा कटिंग केल्यानंतर गळ्यापासून खाली बरोबर अडीच इंचावरती आपल्याला टक्स मारायचा आहे समोरचा. हा टक्स आपल्याला तीन इंच ठेवायचा आहे. त्यानंतर जिथे आपण आर्मोलचा जो शेप दिला, इथे जो इथे जी लाईन इथे आर्मोलचा जिथे बॉक्स तयार होतो आपण, ही जी लाईन आहे या लाईनच्या बरोबर मध्यावरती आपल्याला टक्स घ्यायचा आहे आणि तो टक्स आपल्याला अडीच इंचावरती मारायचा आहे. साईडचा जो टक्स आहे तो आपल्याला सव्वा तीन इंचावरती टक्स घ्यायचा आहे आणि तो टक्स आपल्याला फिटिंगच्या लाईन पासून तर आतमध्ये सहा इंचापर्यंत आपल्याला तो टक्स मारायचा आहे. आता हे टक्स किती मारायचे? हा टक्स आपण दीड इंचाचा मारलेला आहे बघा अशा प्रकारे. हा टक्स आपल्याला अर्धा इंचाचा मारायचा आहे. हा सुद्धा हा टक्स आपल्याला पाऊण इंचाचा मारायचा आहे. हे पाऊण इंच माप आहे, हा पाऊण इंचाचा टक्स मारायचा आहे, कारण आपण खाली जे दीड इंच वाढवलंय हे पाऊण इंच आणि शिलाईमध्ये जे जाणार आहे ते अर्धा इंच किंवा पाव इंच ते धरून आपलं जी उंची ते बरोबर होते. जर शिवताना उंची तुमची बसली नाही तर तुम्ही ह्या टक्स मध्ये ती उंची कव्हर करून घ्यायची. जर फ्रंट साईड मोठी झाली तर खालून बरोबर ठेवायचा. हा टक्स आपल्याला घडी मारून वरती घ्यायचा किंवा इथे अजून थोडीशी टीप मारून हा टक्स आपल्याला कव्हर करायचा आहे. हे तीन टक्स जे माप आहे अशा प्रकारे टाकलं. पण हा जो टक्स आहे इथे ज्यावेळेस तुम्ही स्लीव जोडता त्यावेळेस हा भाग मागं पुढे होतो, त्याचं रिझन काय असतं बघा. काय करायचं आपल्याला, इथे आपण फिटिंग करणार आहे सव्वा इंचावरती. आपलं इथे किती माप आहे, इथे आपण अर्धा इंच माप सोडलेलं आहे जवळजवळ अर्धा इंच. तर मग आपल्याला हा टक्स सुद्धा अर्धा इंचाचा मारायचा आहे. जर इथं पाऊण इंच मार्क मार्किंग मार्जिन सोडलं तर आपल्याला इथं टक्स पण पाऊण इंच, म्हणजे आपण फिटिंगच्या लाईन पासून पुढे जेवढं मार्जिन सोडू तेवढाच आपल्याला इथे टक्स मारायचा आहे. जेणेकरून हे माप जर इथे टक्स मोठा ठेवला आणि इथे मार्जिन जास्त ठेवलं आणि इथे टक्स जर बारीक मारला तर आपला हा पोर्शन वाढतो, त्यावेळेस स्लीव्ह मध्ये मागं पुढं होतं. हा गो ह्या विषयावरती मला भरपूर असे मेसेज आलेले, हे ते तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की ही जी ही जी बाजू आहे ही कधी लांब किंवा मोठी किंवा छोटी होणे यासाठी जेवढं तुम्ही मार्जिन ठेवणार आहे तेवढाच तुम्हाला टक्स मारायचा आहे. तर आपण अर्धा इंच इथे मार्जिन ठेवलं होतं एक्स्ट्रा पुढे, तर मी इथे अर्धा इंचाचा टक्स मारणार आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला टक्स मारून घ्यायचे. आता टक्स मारल्याच्या नंतर सुद्धा शिवताना हे जे मार्जिन आहे हे ज्यावेळेस कमी पडतं किंवा जास्त होतं ते कसं ऍडजस्ट करायचं हे स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगावं लागणार. तुम्ही कटिंग जरी ह्या पद्धतीने केली आणि शिवताना जर काही चुका केल्या तर फिटिंगमध्ये चेंजेस होऊ शकतात. त्यावेळेस आता मी जी कटिंग दाखवली स्टिचिंगचा सुद्धा मी व्हिडिओ बनवेल, तुम्ही त्याच पद्धतीने स्टिचिंग करायची, त्यावेळेस ते मेजरमेंट एकदम बरोबर येणार आहे. आता इथे बघा आपण जे आर्मोलचं माप आहे हे आता इथे किती झाले तुम्हाला दाखवतो. हे आर्मोलचं जे मेजरमेंट आहे हे फिटिंगच्या लाईन पासून धरलं तर हे झालेलं आहे साडेदहा इंच, म्हणजे आपलं वीस दहा इंच आर्मोल आहे तर इथे आपलं साडेदहा इंच एक्स्ट्रा झालेलं आहे, अर्धा इंच वाढलेलं आहे. तर हे अर्धा इंचाचा आपला टक्स ज्यावेळेस मारू त्यावेळेस आपलं आर्मोलचं मेजरमेंट पुन्हा आहे तेवढंच राहणार आहे. या गोष्टीची सुद्धा तुम्ही काळजी घ्यायची. आता त्यानंतर आपण योगपट्टी काढणार आहे. योगपट्टी सुद्धा आपल्याला ही जी खालची मार्किंग केली होती तुम्ही आहे ती योगपट्टी काढू शकता, दुसरी सुद्धा तुम्ही काढू शकता. तुम्हाला काय करायचंय, एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे मी, तो तुम्ही बघा. अडीच साडेतीन इंचाची आपल्याला योगपट्टी ठेवायची. एक साईडला आपल्याला अडीच इंच मार्किंग करायचे, पुन्हा साडेतीन इंच मार्किंग करायचे, एक इंच एक्स्ट्रा आपल्याला फ्रंट साईड योगपट्टीमध्ये ठेवायची आहे. आणि हा जो उतार आहे हा बरोबर आपल्याला इथे साडेतीन चार वरती ठेवायचा आहे, साडेतीन वरती ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला योगपट्टी सुद्धा कापून घ्यायची. पण स्लीव्ज कटिंग कशी करायची बघा. स्लीव्ज मध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा विषय सांगतो की स्लीव्जला जॉईंट येतो जर जास्त तब्येत असेल तर जॉईंट दिल्याच्या नंतर आपल्याला पुढचा शेप कापायचा, हे नेहमी लक्षात ठेवा. सगळ्यात आधी आपल्याला जॉईंट देऊन घ्यायचा आहे, त्यानंतरच शेप कापायचा आहे, जेणेकरून जो शेप आहे पाठीमागचा आणि पुढचा तो एकसारखा आला पाहिजे. जॉईंट जर असेल तर शक्यतो जॉईंट काढायच्या आधी आपल्याला शेप कधीच द्यायचा नाही. जॉईंट आपण काढून त्याला स्टिच करून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला जॉईंट द्यायचा आहे. आपण खाली सव्वा इंच मार्जिन ठेवलेलं आहे फोल्ड करण्यासाठी. त्यानंतर आपली उंची जी आहे ती उंची आपण टाकणार आहे. आपली उंची साडेनऊ इंच आहे, तर आपण इथे साडेनऊ इंचावरती मार्किंग केलेली आहे. मी थोडंसं एक्स्ट्रा ठेवलेलं आहे कारण तब्येत जास्त आहे. इथे बघा फुल बाईचा सुद्धा दंडघेर सोळा इंचाचा आहे. विचार करा तब्येत कशी असेल. फुलबाईचं जे मेजरमेंट आहे ते सुद्धा दंडघेर सोळा इंचाचं आहे. आता आपल्याला ही जी माप आहे याला कॅप हाईट किती द्यायची, तर याला आपल्याला चार इंच कॅप हाईट द्यायची. चाळीस इंच आपलं छातीचं आहे, छातीचा आपण इथे दहावा भाग घेतलेला आहे चार इंच. आणि इथे आपण आर्मोलचं मेजरमेंट टाकणार आहे. आर्मोल किती आपलं वीस इंच, तर इथे आपण दहा इंच घेतलं आणि पुढे सव्वा इंच आपलं मार्जिन. तर अशा प्रकारे आपल्याला स्लीव्ज कटिंग करायची. हा स्टिचिंगच्या वेळेस जेव्हा मी याला जॉईंट मारून घेईन त्यावेळेस पुढचा शेप मी देणार आहे. त्याच्या स्लीव्ज विषयी मी स्लीव्ज कशी कटिंग करायची या संदर्भात सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे. कोणाला स्लीव्ज कटिंग करता येत नसेल तर त्यांनी तो ब्लाऊज तो व्हिडिओ नक्की बघा. तर अशा प्रकारे आपण कटिंग करून घेतलेली आहे. हा जो ब्लाऊज आहे हा ब्लाऊज आपण कटिंग करून घेतलेला आहे.
हे जे माप टाकले हे फक्त मोठे जी तब्येत आहे त्या मापासाठी हे माप आहेत. जर छोटी तब्येत असेल किंवा रेग्युलर जे माप आहे त्यांच्यासाठी four tax cutting करण्याची वेगळी पद्धत आहे. त्या विषयावरती मी एक सविस्तर व्हिडिओ बनवेल. हा जो विषय आहे, हा जो आजची कटिंग आहे, हा आपण मोठी साईज असेल त्या त्या महिलेसाठी हा ब्लाऊज कटिंग कसा करायचा ते दाखवलेलं आहे. अदरवाईज जे रेग्युलर माप आहे त्याची कटिंग वेगळ्या पद्धतीने आहे. प्लीज तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर तुमच्या मनात काही शंका असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला काही शंका असेल तर मी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही मला त्या स्क्रीनवरती तुम्ही मला मेसेज टाका. डायरेक्ट कॉल केला तर मी कामात असेल किंवा क्लासमध्ये असेल तर कॉल अटेंड नाही होणार आहे, त्यासाठी तुम्ही भेटूया आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.